हर्षद मेहताच्या बाबतीत एक गोष्ट आपण लक्षात घेऊ.
शकता.
त्याच्या का बहुतांश प्रक्रियेमध्ये मी तपासणी अधिकारी म्हणून होतो.
हां.
पण त्याची सुरुवात एक गोष्ट आता स्पष्ट करूया. त्याच्यावरती सिरीज आली आहे, त्याच्यावर सिनेमा आलाय, त्याच्यावर अनेक पुस्तकं लिहिली गेली. आजच्या परिभाषेमध्ये जर बोलायचं झालं तर हर्षद मेहताला घोटाळा किती म्हणता येईल याविषयी माझ्या मनामध्ये शंका आहे. तुमच्या असं लक्षात येईल की त्याच्यावरती पहिला FIR दाखल होऊन आज 30 वर्ष होऊन गेलेत.
ओके.
त्याच्यावरती एकेकाळ 35 FIR होते, त्यातले फक्त 3 केसेसमध्ये निकाल लागलाय.
हं.
याचा अर्थच असा आहे की कायद्याच्या दृष्टीने त्याला गुन्हा म्हणता येईल अशी परिस्थिती किती आहे याचा विचार करावा लागेल. म्हणजे जसं मी एका ठिकाणी म्हटलं होतं की नायदर प्रिस्क्राईब्ड नॉर प्रोहिबिटेड, असं करा असं सांगितलेलं नाही कायद्यात, पण असं करू नका असंही सांगितलेलं नाही. ह्याच्यामधला जो एरिया होता ही त्याची ऑपरेशन मेथड होती. एक साधं उदाहरण, त्याला अनेक नानाविध पैलू आहेत.
तर तुम्हाला ते पिनपॉइंट करण्याच्या मागे आणि तुमची जे कुठली सवय मला एक तुम्ही काहीतरी नोट्स करत होता बुक्सचे, हे मी ऐकलेलं.
मला कसं मला हो हो मी सांगतो. हो हो मी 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 सांगतो, मी सांगतो. हो, नाही, मी सांगतो.
या.
ते कसं होतं, मी त्यावेळेला स्टॉक एक्सचेंजला नवीन होतो आणि मला काही माहिती नव्हतं. पण आम्ही सगळेच तिथे करिअर करायला गेलो होतो, तर माझे सिनियर्स कलिग मला किती मदत करतील याला काही मर्यादा होत्या. आणि त्यामुळे आपण प्रत्येक गोष्ट नवीन शिकलो की ती लिहून ठेवायची, मग ती ऑब्झर्व करायची, अशी एक मला सवय होते. या सवयीतनं एकदा असं माझ्या लक्षात आलं की त्यावेळेला physical share certificate, transfer form वगैरे होतं, आजच्यासारखं डिमॅट शेअर्स वगैरे नव्हतं. तर एक विशिष्ट चेन ऑफ ब्रोकर्स बद्दल तो शेअर ट्रान्सफर फॉर्म मध्ये स्टॅम्प असायचे त्या ब्रोकर्सचे, का प्रत्येक पे आउट मध्ये मिळताना कोणी दिला ते स्टॉक एक्सचेंज क्लिअरिंग हाऊस मध्ये दिलेलं असायचं.
असायचं.
तर ते काही असतील, म्हणजे एका विशिष्ट कंपन्यांचे शेअर आणि एका विशिष्ट ब्रोकरच्या हातनं आले तर त्या काळामध्ये त्याला बॅड डिलिव्हरी म्हणायचे.
हो.
ते वाढण्याचं प्रमाण वाढतं. एकदा झालं, दोनदा झालं, 10दा झालं, 100दा झालं. मला वाटलं की नाही, ह्याच्यात पॅटर्न आहे, कारण मी ट्रेंड कम्प्युटर प्रोग्रामर आहे. म्हणून मी माझ्या वरिष्ठांना ते दाखवलं. सुरुवातीला त्यांनी लक्ष नाही दिलं की चाललंय ना, होऊन द्या असं होतं. परंतु नंतर जेव्हा हे प्रमाण खूप वाढायला लागलं तर मी पाठिंबा माझा ट्रॅक ठेवणं चालू होतं. मग जेव्हा काही हजारात ते केसेस व्हायला लागल्या छोट्या काळात, तेव्हा मी ते दाखवायला लागलो.
मग तेव्हापासनं एकंदरीतच कुठचे शेअर्समध्ये हे खेळलं जातंय, मग त्याचा ट्रेडिंग व्हॉल्यूम वाढतोय का, मग त्याचं प्राइस व्हेरिएशन वाढतंय का, मग त्याच्यामध्ये विशिष्ट प्लेअर खेळत आहेत का. कारण त्यावेळेला मार्केटमध्ये कम्प्युटराइज्ड स्क्रीन ट्रेडिंग नव्हतं, फ्लोअर बेस्ड ट्रेडिंग होतं.
बरोबर.
त्याच्यामध्ये हे 5-6 जण, या 5-6 कंपन्या, याची प्राइस व्हेरिएशन, याची मार्जिन व्हेरिएशन असं वाढतंय हे लक्षात आलं. मग त्यावेळेला आमची अडचण अशी होती की त्यामुळे तो स्कॅनर खालती आला किंवा मायक्रोस्कोप खालती आला. मग असं ठरलं की त्याची फार चर्चा नाही करायची, पण आम्हीच स्टॉक एक्सचेंजमधले 2-3 ऑफिसर्सनी एकत्र राहून ते काम करत राहायचं बॅकग्राऊंडवरती. हे अशा अर्थाचं ते इन्व्हेस्टिगेशन होतं, कारण BSE त्यावेळेला फक्त स्टॉक एक्सचेंज होतं, आम्हाला काही फार मोठ्या इन्व्हेस्टिगेटिंग पॉवर नव्हत्या. आणि मग नंतर असं लक्षात यायला लागलं की स्टॉक एक्सचेंजच्या नियमांमध्ये याची कुठेही गडबड नाहीये. हा जेवढा शेअर खरेदी करतो तेवढे त्याचे पैसे देतो.
हो.
ते पैसे त्याचे ज्या प्रमाणात जमा होतील त्या प्रमाणात त्याला डिलिव्हरी घेता यावी अशी तो बॅड डिलिव्हरीचं प्रमाण वाढवायचं, कारण बॅड डिलिव्हरी असेल तर त्यावेळेला त्याचे पैसे द्यावे नाही लागायचे, असं ते जिस्ट होतं.
बरोबर.
मग जेव्हा आमच्या सिनियर्सनाही त्याचा पॅटर्न लक्षात आला, त्यांनी स्टॉक एक्सचेंजच्या बाहेरच्या पण सरकारी यंत्रणांशी बोलणं केलं, त्यावेळेला तो पैसे कुठनं आणतो हे गणित उघडकीस यायला लागलं. त्यामुळे तुमच्या असं लक्षात येईल की हर्षद मेहता हे प्रकरण एका अर्थाने म्हणायचं झालं तर तो शेअर बाजारातला घोटाळा नाही.
ओके.
त्या घोटाळ्याचा पैसा शेअर बाजारात वापरला गेला एवढाच त्याचा संबंध आहे. वापरणारा हर्षद मेहता हा स्टॉक ब्रोकर आहे एवढाच त्याचा संबंध आहे.
हो.
मग ते गणित काय होतं त्यावेळेला आणि आजही आपल्या स्टॉक एक्सचेंजेसमध्ये जीसेकचे खूप मोठे व्यवहार व्हायचे, पण त्या बँकांमध्ये व्हायचे.
भरपूर.
गव्हर्नमेंट सिक्युरिटीज कशा प्रमाणात खरेदी करायच्या, किती प्रमाणात विकायच्या, हे रिझर्व्ह बँकेच्या SLR standard liquidity ratio आणि CRR cash reserve रेशिओच्या माध्यमातून ठरायचे.
राईट.
आणि त्याची जी डिलिव्हरी होती, आज जसं डिमॅट शेअर्स बद्दल आहे तसं जीसेकची परिस्थिती पहिल्यापासून डिमॅट शेअर सारखी होती. संपूर्ण जीसेकचं पोझिशन हे नेहमी रिझर्व्ह बँकेकडे असायचं. मी खरेदी केले म्हणून मला मिळायचं नाही, तुम्ही विकलेत म्हणून तुम्हाला देता यायचं नाही, कारण ती तुमच्याकडे नसायचंच. तुमचं आणि माझा म्हणजे त्या सगळ्या बँकांचा रिझर्व्ह बँकेत लेजर्स होती, त्याला SGL म्हटलं जायचं, सेक्युरिटी जनरल लेजर. त्या सेक्युरिटी जनरल लेजरमध्ये त्याची एंट्री व्हायची की काय बाबा ParagNesarikar बँकने विकले, चंद्रशेखर टिळक बँकने घेतले. मग SGL दोन प्रकारचे असतात, एक बँक वाईज, ParagNesarikar बँकेतनं तेवढा बॅलन्स डेबिट, चंद्रशेखर टिळक बँकेमध्ये तेवढा क्रेडिट, हा एक भाग. त्यांनी काय विकलं बाबा, सेक्युरिटी एक्स. मग सेक्युरिटी एक्स मध्ये सेलरमध्ये पराग नेसरीकरांचं नाव आणि क्रेडिटमध्ये चंद्रशेखर टिळकांचं नाव. म्हणजे क्रेडिटमध्ये आहे ह्याची जी टोटल आहे ती त्याच्या टोटल सेक्युरिटीचा जो बॅलन्स असेल त्याच्याशी टॅली झाली पाहिजे असं. मग बँकांनी ही खरेदी विक्री ही SLR CRR रिक्वायरमेंटसाठी केले, जे त्यांच्याकडे काहीतरी प्रूफ हवं, कारण त्याचं ऑडिट होतं, दर आठवड्याला होतं. मग जर मला ती SGL आपलं सेक्युरिटी मिळत नसेल तर रिझर्व्ह बँक एक कच्ची पावती द्यायची, ज्याला बँक रसीट किंवा BR म्हणायचे.
ओके, हां, राईट.
ती BR वेळच्या वेळी, आज मी व्यवहार केला तर आज संध्याकाळ उशिरात उशिरा उद्या सकाळपर्यंत द्यावी, अशी गाईडलाईन आहे, कायदा नाही. आणि मी नेहमी गमतीने म्हणतो की guideline are those lines which are there for books but are never implemented. मग ती बँक रसीट लागायची, मग ती ऑडिटच्या वेळेला लागायची. मग हर्षद मेहतानी या लोकांना, बँकांना असं पटवलं की ती आणून द्यायची जबाबदारी माझी. तो रिझर्व्ह बँकेतनं ती BR पैदा करायचा. ती खरं म्हणजे नॉन निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट आहे, ते गहाण म्हणून ठेवता येत नाही, त्याच्या अगेन्स्ट कर्ज घेता येत नाही.
हो.
पण तो सांगायचा तुम्ही सोमवारी व्यवहार केले, शुक्रवारी बँकर येईल ना, मी तुम्हाला गुरुवार रात्रीपर्यंत आणून देतो ना, असं पराग नेसरीकरांना ती द्यायची BR. तर त्यांना सांगायचं बा पराग नेसरीकरांच्या नावाने असलेली BR तो घेऊन तिसऱ्या बँकेकडे जायचा, असं बघ, हे गहाण ठेवतो मी, ही व्हॅल्यू 100 कोटीची आहे, तुम्हाला 90 कोटी देतोस, रिझर्व्ह बँकेची BR, reserve बँकेकडे जीसे 100 कोटीची व्हॅल्यू, आता ह्याच्याहून जास्त मार्जिन काय देणार, पण त्याच्या अगेन्स्ट हवेत 90 कोटी.
सांगायचं. एकमेकांना
मग तो ते 90 कोटी कॅश घ्यायचा, बाजारात विकायचा, त्यातनं जे प्रॉफिट होईल त्यातनं तो 100 कोटीपेक्षा जास्त मिळवायचा. पण ज्या बँकेला ती BR द्यायची त्याला, ज्याच्याकडनं लोन घेतलंय त्याला ती तो सोडवून घ्यायचा, त्याला 91 कोटी द्यायचा, 90 कोटी कर्ज, 1 कोटी ट्रेडिंग इन्कम.
सोडून द्यायचं.
पण त्या काळामध्ये आपले राजीव गांधी पंतप्रधान होते, त्या बिचाऱ्यांचा काही दोष नाही. आणि त्यांनी बँकांना सांगितलं होतं, अरे काय म्हणले नुसतं ते बँक लोन, इंटरेस्ट लोन ह्याच्यात काय पडले म्हणले, ट्रेडिंग इन्कम वाढवा. हा ट्रेडिंग इन्कम वाढला, त्यामुळे बँकांना ते हवंच होतं.
पाहिजे.
बरं, हे करून गुरुवार रात्रीपर्यंत ते ParagNesarikar बँकेत जायचं, ही तुमची BR.
Clear.
हे गणित तुटलं केव्हा, तर त्यावेळेला सेबीने आपल्या देशातल्या बदला पद्धतीच्या व्यवहारांवर बंदी घातली. त्यामुळे 21 दिवस हे ब्रोकर स्ट्राईक वरती गेले.
हो.
त्यामुळे 21 दिवस ट्रेडिंग नाही, 21 दिवस सेटलमेंट नाही.
पाहिलं.
यांनी तर बँकांना कबूल केलं, तुझ्या बुधवारी BR सोडवून घेतो, तुझे पैसे परत देतो. यानं पैसे परत दिले नाही, ती बँक BR देईना, ती BR देईना तर हा पराग नेसरीकरांना देऊ शकेना.
सगळे.
अशी चर्चा कुठच्या तरी बँकेत चालू असताना, अरे बाबा काय झालं, गोंधळ झाला, बिया झाला, टमा झाला, अमुक झालं, तमुक झालं. पण आपल्याकडच्या बँका निदान त्या काळातल्या, आता परिस्थिती बदलली आहे, त्यावेळेला त्या सुखात होत्या. 5:15ला बँक संपते म्हणजे सगळे हॉर्निमन सर्कलचे बँकर 5:15ला VT स्टेशनला गाडीत बसलेले असायचे.
बस.
एके दिवशी संध्याकाळी, टू बी प्रिसाईज, 20 एप्रिल 1992ला त्यावेळच्या एक धडाडीच्या महिला पत्रकार त्या स्टेट बँकेत दुसऱ्या कशाला तरी गेल्या त्या बातमी काढायला.
हो.
तर हे सगळे चिंता करत ते तिला आधी पहिल्यांदा आश्चर्य वाटलं की एवढी वेळ संपून गेली तरी हे कसे थांबलेले. तर शी ओव्हरहर्ड की समथिंग is wrong आणि तिने एक पुडी सोडली पेपरमध्ये, मोजून 3 ओळींची बातमी आहे 22 एप्रिल 1992च्या टाइम्स ऑफ इंडियाच्या बिझनेस टाइम्स पेजवर, whether everything is right with BRs of SBI. आणि मग ते आपण जाता जाता सहज रस्त्यानं दगड मारावा आणि अनेक घोस खाली पडावे तसं ते झालं.
लागला.
हे अशा आशयाचं हर्षद मेहता प्रकरण आहे. त्यामुळे हर्षद मेहता प्रकरणाची खरं म्हणजे हर्षद मेहताचा भाग इतकाच आहे. आज मागे वळून पाहताना त्या विषयाचा त्यावेळचा प्रत्यक्ष अनुभव आणि नंतरचं सगळा बाजारातला अनुभव पाहता असं लक्षात येतं की मुळामध्ये त्याच्या संपूर्ण प्रकरणाला HarshanMehtaScam असं म्हणणं ही कदाचित, मराठीत कदाचित इतका धोकादायक शब्द नाही, कदाचित हर्षद मेहताची बदनामी ठरेल, कारण त्या बिचाऱ्याचा वाटा 2-3% जास्त नाही आहे.
हो.
त्याचे जे इतर अँगल आहेत, ग्रोमोर सारखे आहेत, इतर कंपन्यांचे आहेत, बँक ऑफ कराड बुडण्याचे आहेत, त्याच्याशी हर्षद मेहताचा सुतरामही संबंध नाहीये.
हो हो.
हर्षद मेहता पकडला गेला, बाकीचे पकडले गेले नाहीत. म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो की पकडला तो चोर, सुटला तो साव, असं ते गणित आहे. आणि म्हणून अत्यंत मस्करीने मी म्हणतो, तुम्ही मस्करीने घ्या की आता तुम्ही हे सगळं वर्णन ऐकल्यावर तुम्हीच ठरवा, सिरीजमध्ये पाहिलं ते बरोबर, पुस्तकात वाचलं ते बरोबर, का सिनेमात पाहिलं ते बरोबर. आता त्यांनी मग ह्या तुलनेमध्ये आज जे हर्षदनं केलं हे आजच्या तुलनेमध्ये खरं म्हणजे बावळटपणाचंच आहे, ह्याला काही फ्रॉड नाही म्हणता येणार. पण हर्षद मेहता प्रकरणाचा सगळ्यात मोठा फायदा एक यंत्रणा म्हणून झाली, म्हणून ते प्रकरण चर्चेत राहतं. ते म्हणजे अनेक वर्ष जे आपण कॅपिटल मार्केट रिफॉर्म्स करणं टाळलं होतं ते केले गेले.
सुरू झालं.
कारण ते अशा काळात झालं की 91 साली आपल्या देशावरती आर्थिक संकट होतं, आपल्याला परदेशी चलन हवं होतं, परदेशी यंत्रणा आपल्याकडे यायला तयार नव्हत्या आणि त्यातलं अनेक महत्वाचं कारण होतं. आलं असतो फ्लोअर बेस्ड ट्रेडिंग नाही, आलो असतो आपलं स्क्रीन बेस्ड ट्रेडिंग नाही, फ्लोअर बेस आहे, आलो असतो तुमचं सेटलमेंट सायकल मोठं आहे, आलो असतो तुमच्याकडे हे घोटाळे, तर सगळ्या जगात दुसऱ्या कोणाकडे घोटाळेच होत नाहीत.
एक्झॅक्टली. बरोबर.
पण आपण योग्य संधी साधली आणि याचं श्रेय नरसिंहराव, मनमोहन सिंग आणि त्यावेळेच आपली जी काही बाजार यंत्रणा होती त्यांना द्यावं लागेल. त्यातनं सेबीची जी निर्मिती 1986च्या बजेटमध्ये झाली आहे, पण 92 साली त्यांना पॉवर मिळाला.
सुरू झाले.
मग त्यातनं NSE जन्माला आलं, मग NSEने स्क्रीन बेस्ड ट्रेडिंग आलं, त्यामुळे BSEला ते आणावं लागलं. यातनं रिजनल स्टॉक एक्सचेंज नावाचा प्रकार बंद झाला, त्यामुळे मार्केट कोऑर्डिनेट झालं.
ओके.
नंतर 2-4 वर्षांनी डिमॅट शेअर आले. हे जे सगळे पुढच्या सुधारणा आहेत तो हर्षद मेहता हा ट्रिगर आहे.
त्यामुळे तुलनेनं म्हणायचं झालं तर आत्ता ज्या हजारो कोटी दगड दंडे माती चर्चा करतो ह्या तुलनेत रक्कम म्हणून इथे प्रकरण छोटं आहे, पण ते पहिलं होतं, चर्चा होती.
काहीच. बरोबर.
कारण त्याच्या आधी शेअर बाजाराशी प्रकरण थोडं असं होतं की फार पूर्वी ते मुंदडा प्रकरण 1960च्या 50च्या दशकात झालं होतं.
खूप अवघड.
राजीव गांधींनी, आपल्या फिरोज गांधींनी LIC मधल्या एका इन्व्हेस्टमेंट मधलं ते उघडकीस आणलं. तर त्याच्यानंतर आपल्याकडे शेअर बाजार तसाही बदनाम झाला होता. पण हर्षद मेहतामुळे शेअर बाजार हा शब्द लोकांपर्यंत पोचला आणि तो घोटाळा झाला तरी सुद्धा त्यातनं सुधारणा झाल्या आणि लोकांपर्यंत तो पोचला.
पोचला.
म्हणून हर्षद मेहता हा एक माइलस्टोन आहे. त्यामुळे it's more an event rather than a fraud असं मागे वळून पाहताना येईल. मला हर्षदला ग्लोरीफाय जरा सुद्धा करायचं नाही, पण त्याला आपण म्हणतो ना की putting it into the context, तशा दृष्टिकोनातनं हा विचार.
बिलकुल, बिलकुल, बिलकुल. पण तुमचं बोलणं होत होतं हर्षद मेहता यांशी त्यावेळेला?
हो, 2-3 टप्प्यांमध्ये व्हायचं.
म्हणजे कसे कसे स्वभावाने कसा होता?
की नाही, मी अत्यंत राजा माणूस होता, अत्यंत ग्राउंड टू अर्थ, म्हणजे काय म्हणू डाऊन टू अर्थ होता, ग्राउंडेड होता, शो ऑफ होता, त्याचं वय होतं, तो स्टार होता, स्टार कोणाला नको असतं.
ओके. हो, बरोबर.
आणि मुळात काहीतरी कोटरीच्या कंपूच्या बाहेर जात करायचं ही एक धमक असते, त्यात तो यशस्वी होत होता.
तसंच.
तोपर्यंत एका अर्थी जर म्हणायचं झालं, म्हणजे पुन्हा सांगतो की मला त्याचं उदात्तीकरण नाही करायचं, पण हर्षद मेहताचा उदय होईस्तोवर मुंबई शेअर बाजार किंवा बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणजे पर्यायाने भारतीय शेअर बाजार, कारण तेव्हा NSE नव्हतंच.
खरंच, खरंच.
इतर 16 ठिकाणी रिजनल स्टॉक एक्सचेंजेस होते, पण ते अक्षरशः बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे 1000 मनसबदार असल्यातली गत होते.
काहीच नाही.
99% व्यवहार बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये व्हायचे. पहा, आजही भारतीय शेअर बाजार म्हणलं की स्क्रीनवरती येते ते BSE ची building येते, NSE ची येत नाही.
BSE, BSE, yes.
BSE was the ruler.
True.
आणि या BSE वरती एका विशिष्ट गटाचं दबाव होता आणि ते सगळे वृत्तींनी मंदीवाले, हल्लीच्या भाषेत बेरवाले होते.
हो, हो.
ते सगळे एका विशिष्ट वयोगटाचे, वृत्ती गटाचे होते. ना त्यांच्या अशा दृष्टींनी वृत्तीचा, ना त्यांच्या अशा दृष्टींनी जातीचा, ना त्यांच्या अशा दृष्टीचा पातीचा, आणि पूर्णपणाने बुलिश आणि तरुण. त्यामुळे त्यांनी प्रस्थापितांना बाजारातल्या धक्का द्यायचं सगळ्यात पहिलं काम हर्षदचं केलं. म्हणजे मी गमतीने म्हणतो, त्यांना धक्का दिला नसता ह्यांनी तर कदाचित ह्या प्रकरणाचा एवढा गवगवाच झाला नसता.
केलं. झालाच नसता.
तिसरी गोष्ट, आपल्याला सरकार म्हणून नेमकं काय करावं लागेल याचं नेमकं भान या घोटाळ्याने आलं, हे त्याचं महत्वाचं वैशिष्ट्य की हा सूर्य हा जयंद्रथ, असं ते झालं.
झालं.
हर्षदची ही कंट्रीब्युशन म्हणजे त्याला अपेक्षित होती की नाही माहिती नाही, पण ती आहे, तुम्हाला नाकारता नाही येणार.
True, true, true. So nice, so nice.